भगवान वीर एकलव्य जयंती उत्साहात साजरी. आदिवासी एकता परिषदेच्या वतीने शहर व तालुक्यात भगवान वीर एकलव्य जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री दादाजी भुसे साहेब यांनी भगवान वीर एकलव्य जयंती निमित्त पुष्पहार अर्पण करून सर्व समाज बांधव, भगिनी यांना शुभेच्छा दिल्या. भगवान वीर एकलव्य जयंती आदिवासी एकता परिषदेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र माळी साहेब यांनी शहर व तालुक्यातील कॅम्प येथील संतोष मोरे, आदिवासी नगर, मंगलाताई तलवारे, दरेगाव, किशोर सोनवणे, द्याने, रवी घ माळधे, बळीराम सोनवणे आदी ठिकाणी साजरी केली. आदिवासी एकता परिषदेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र माळी साहेब यांनी शहर व तालुक्यातील भगवान वीर एकलव्य यांच्या जयंतीमध्ये सहभागी होऊन प्रतिमेचे पूजन केले व समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. आदिवासी एकता परिषदेचे कैलास नाना पवार, दीपक तलवारे, रतन घ कमलाकर माळी, बापू सोनवणे महाराज, दीपक दळवी, सुभाष पवार, सुरेश पवार, बापू माळी, वसंत मोरे, किरण माळी, सोमनाथ, राजेंद्र सोनवणे, एकनाथ वाघ, सुक्राम माळी, बापू शिंदे, सागर गायकवाड आदींनी शुभेच्छा दिल्या.
वीर मना कानूस शिकारी लखलय सरली नारी नारी वीर मना कानूस शिकारी.
ए मा लाव की रे, अरे लाव की रे डोकाला.
कोटी वंदन तुला लखला दर्शन देतोय मला, कोटी कोटी वंदन तुला लखला दर्शन.
इथला दिन मौनी हैरात बयारात मला नाचाहीच आज खास. इथला दिन मौनी हैरात बयारात मला नाचाहीच आज खास.